मानक महोत्सवात कन्या विद्यालयाच्या विद्यार्थिनींचा डंका. कर्मवीर काकासाहेब वाघ इंजिनिअरिंग कॉलेज, नाशिक या ठिकाणी मानक महोत्सव मोठ्या जल्लोषात आणि उत्साहात संपन्न झाला. या मानक महोत्सवात कन्या विद्यालयातील विद्यार्थिनींनी सहभागी होऊन प्रावीण्य मिळवले. समूह नृत्य स्पर्धेत प्रथम क्रमांक, वैयक्तिक नृत्यात भूमिका सोनवणे हिने प्रथम क्रमांक, तर प्रश्नमंजुषा स्पर्धेतील खुल्या गटातील पंधरा पैकी आठ बक्षिसे कन्या विद्यालयाने पटकावली. नाशिक जिल्ह्यातील ज्या शाळांमध्ये भारत सरकार अंतर्गत मानक क्लब स्थापन केले आहेत, अशा चाळीस शाळा या महोत्सवात सहभागी झाल्या होत्या. शनिवार दिनांक बावीस रोजी के के वाघ इंजिनिअरिंग कॉलेज येथे पार पडलेल्या या मानक कार्निवल महोत्सवासाठी कैलासवासी माला जाधव कन्या विद्यालयाच्या एकशे दहा विद्यार्थिनी सहभागी झाल्या होत्या. या महोत्सवात नाशिक जिल्ह्यातील चाळीस नामवंत कंपन्या, ज्यांना बीआयएस मानक विभागाकडून I S I परवाना प्राप्त आहे, त्यांच्या उत्पादनांचे प्रदर्शन उपलब्ध करून देण्यात आले होते. या उपक्रमात विद्यार्थ्यांसाठी स्पर्धा देखील आयोजित करण्यात आल्या. या स्पर्धांमध्ये भाग घेऊन विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना चालना मिळाली. मानक महोत्सवासाठी कन्या विद्यालयाचे सहभाग, नियोजन आणि यशस्वीतेसाठी संस्थेच्या अध्यक्षा श्रीमती मंगलाताई जाधव, उपाध्यक्ष श्रीयुत भास्करराव बनकर, तसेच संस्थेचे सर्व सन्माननीय पदाधिकारी आणि संचालक मंडळ, त्याचप्रमाणे कन्या विद्यालयाच्या मुख्याध्यापिका फरजाना शेख यांच्या मार्गदर्शनात श्री प्रवीण वाघ, श्रीमती ललिता गोसावी, श्रीमती मानसी चव्हाण, श्रीयुत अभिजित शिंदे यांनी विशेष परिश्रम घेतले. या दरम्यान मानक महोत्सव नाशिक येथे आयोजित विविध स्पर्धात भाग घेऊन उत्कृष्ट कामगिरी बजावली, तसेच कन्या विद्यालयाच्या नावलौकिकात भर घातली म्हणून सर्व यशस्वी तसेच सहभागी विद्यार्थिनींचे खासदार भास्करराव भगरे सर यांनी विशेष कौतुक करत अभिनंदन केले. संस्थेच्या अध्यक्षा मंगलाताई जाधव, उपाध्यक्ष भास्करराव बनकर, ज्येष्ठ संचालक बाळासाहेब बनकर, सोमनाथ तात्या मोरे, शुभम धाडीवाल, शिक्षणाधिकारी मिलिंद चव्हाण, मुख्याध्यापिका शेख मॅडम, उपमुख्याध्यापिका कुशारे मॅडम, पर्यवेक्षिका माळी मॅडम, बीबी पाटील कॉलेजचे प्राचार्य भंडारे सर, तसेच सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी या सर्वांनी या विद्यार्थ्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप देत त्यांना भावी आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. या शुभेच्छा समारंभाप्रसंगी संस्थेच्या अध्यक्षा श्रीमती मंगला काकू जाधव यांच्या वतीने सर्व विद्यार्थिनींना कॅडबरीचे वाटप करण्यात आले.